गंगाखेड डॉक्टर असोसिएशनच्या वतीने त्या घटनेचा निषेध. जी GCitizen news गंगाखेड. पश्चिम बंगाल कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये दिनांक नऊ ऑगस्ट रोजी एक निवासी महिला ट्रेनी डॉक्टरचा अर्धनग्न अवस्थेत मृतदेह आढळला होता. या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करत गंगाखेड डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं दिनांक सतरा रोजी शनिवार तहसीलदार यांना निवेदन देण्यात येऊन जाहीर निषेध करण्यात आला. अधिक माहिती अशी, कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील चेस्ट मेडिसिन विभागाच्या दुसऱ्या वर्षाच्या विद्यार्थिनी हिचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत दिसून आला. मृत डॉक्टरच्या वडिलांनी सांगितले की मुलीवर बलात्कार करून हत्या करण्यात आली आहे. तिच्या शरीरावर जखमा आहेत. तिचा मृतदेह अर्धनग्न स्थितीत आढळला असून कोलकाता येथील आरजी कर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील प्रशिक्षित डॉक्टरांच्या बलात्कार आणि हत्येच्या प्रयत्नाचं संपूर्ण देशाला धक्का दिला. या घटनेनंतर ज्युनियर डॉक्टरांनी निषेध आंदोलन व्यक्त आयोजित केले असून तिला न्याय मिळ मिळावा या मागणीसाठी अनेक धरणे आणि आंदोलन कॉलेजमध्ये करण्यात येत आहेत. कॉलेजच्या उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना अडचणींचा सामना करावा लागतो. याचे पडसाद आज गंगाखेड शहरात सुद्धा उमटलेले दिसून येत आहेत. डॉक्टर असोसिएशन गंगाखेडच्या वतीने सतरा ऑगस्ट शनिवार सकाळी दहा वाजल्यापासून ते दिनांक अठरा ऑगस्ट रविवार सकाळी दहा वाजेपर्यंत दवाखाने बंद करून निषेध नोंदविण्यात आला.